पहा किती छान नारळी भात तयार झालेला आहे. एकदम मऊ लुसलुशीत व एकदम रसरशीत झालेला आहे. तुम्हाला मोकळा हवा असेल तर तुम्ही मोकळा करू शकता, पण आमच्याकडे मात्र असाच मऊ लुसलुशीत नारळी भात आवडतो. असा नारळी भात करण्यासाठी मी आज जे मेजरमेंट सांगितलेले आहे त्याप्रमाणे जर तुम्ही केला तर तुमचा देखील एकदम स्वादिष्ट आणि मऊ लुसलुशीत भात तयार होईल. इथे मी कढईमध्ये नारळी भात केलेला आहे, पण तुम्हाला जर घाई असेल तर तुम्ही हा नारळी भात कुकरमध्ये देखील करू शकता. चला तर मग कुकरमध्ये 5 ते 6 मिनिटांमध्ये हा नारळी भात तुमचा तयार होईल. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. आता इथे मी एक वाटी घेतलेली आहे व त्या वाटीनेच आपल्याला तांदूळ घ्यायचा आहे. एक वाटी सेट करून घ्यायची आहे. आता मी हा एकदम शेला तांदूळ घेतलेला आहे, अगदी लांब दाण्यांचा. हा स्वच्छ 2-3 पाण्याने धुवून घ्यायचा आहे व हा निथळत ठेवायचा आहे. त्याचबरोबर मी त्याच वाटीने मी खोबरं घेतलेलं आहे, डेसिकेटेड खोबरं. तुम्ही ओलं नारळाचं सुद्धा किस घेऊ शकता. व त्याच वाटीने मी गूळ घेतलेला आहे. काही खडे मसाले घेतलेले आहे, जसं लवंग, दालचिनी आणि वेलची घेतलेली आहे आणि जायफळ घेतलेला आहे आणि काही मी ड्रायफ्रुट्स घेतलेले आहे आणि साजूक तूप घेतलेलं आहे. चला तर मग आपण इथे आता मी गॅसवर एक कढई घेतलेली आहे व त्या कढईमध्ये मी 2 चमचे साजूक तूप घेतलेलं आहे. मी यामध्ये काही लवंग, दालचिनी व एक मिरी, 2 वेलची घेतलेली आहे. ती या तुपामध्ये आपल्याला छान मस्त व्यवस्थित अशी परतवून घ्यायची आहे. पहा, आणि तुमच्या आवडीचा तुम्हाला जो तांदूळ पाहिजे असेल तो तुम्ही घेऊ शकता. इथे तुम्ही बासमती तांदूळ सुद्धा घेऊ शकता. तांदूळ कुठलाही असो, आपल्याला तो स्वच्छ धुवूनच घ्यायचा आहे व तो निथळत ठेवायचा आहे. आता तो निथळतो तोपर्यंत आपल्याला हे खडे मसाले जे आहे छान परतवून घ्यायचं आहे. याने एकदम आपल्या भाताला खूपच सुंदर असं छान खमंग वास येतो. आता इथे मी काही ड्रायफ्रुट्स घेतलेले आहेत, जसे काजू घेतलेले आहे, बदाम घेतलेले आहे. त्याचे मी 2-2 तुकडे असे करून घेतलेले आहे. आता हे पण छान असे आपल्याला परतवून घ्यायचे आहे. तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही ड्रायफ्रुट्स घालू शकतात. हे छान परतवून घेतले की एकदम क्रिस्पी होतात आणि खमंग होतात. बघा, एकदम छान असे मस्त परतवून घ्यायचे आहे. आता छान असे परतवून झालेले आहे. आता आपल्याला यामध्ये धुतलेला जो तांदूळ आहे तो आपल्याला यामध्ये टाकून छान असा मस्त परतवून घ्यायचा आहे. बघा, असा एकदम छान असा परतवून घ्यायचा आहे. असा परतवल्यानंतर आपला हा जो तांदूळ आहे एकदम प्रत्येक दाणा हा आपला मऊसूत व सुटसुटीत होतो आणि एकदम छान आपण जेव्हा मसाले भात करतो त्यावेळेस पण आपल्याला असाच जर आपण छान असा परतवून घेतला की भात एकदमच छान लागतो आणि त्याचा लगदा देखील होत नाही. बघा, आता आपले हे तांदूळ परतून होतात तोपर्यंत मी Sunita, cook with Sunita Parate ह्या चॅनलमध्ये मी तुमचं अगदी मनापासून स्वागत करत आहे. तुम्हाला जर माझे व्हिडिओ पाहायला आवडत असेल तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा व कमेंट करायला विसरू नका व बेल आयकनला क्लिक करा, म्हणजे माझ्या येणाऱ्या प्रत्येक व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. बघा, आता आपला हा भात एकदम म्हणजे तांदूळ एकदम छान असा सुटसुटीत असा परतवून झालेला आहे बघा. एकदम छान असा मस्त परतवून घ्यायचा आहे. पहा, याचा कलर पण देखील छान चेंज झालेला आहे. इथे एकदम मोकळा सुटसुटीत झालेला आहे बघा. आता आपल्याला त्याच वाटीने इथे मी डेसिकेटेड खोबरं घेतलेलं आहे, ते देखील आपल्याला छान असं परतवून घ्यायचं आहे. तुमच्याकडे जर ओलं नारळ असेल तर ते देखील तुम्ही खाऊन घेऊ शकता आणि किंवा त्यामध्ये जर तुम्हाला जर मिक्सरमधून ग्राइंड करायचं असेल तर मात्र त्याच्या मागची जी काळी पाट आहे ती तुम्हाला काढून घ्यावी लागेल. म्हणजे अगदी पांढरा शुभ्र आपला जो नारळ आहे तो निघेल आणि तो देखील आपल्याला असाच परतवून घ्यायचा आहे. मी हे एक वाटी डेसिकेटेड कोकोनट नारळ घेतलेला आहे, ते थोडं थोडं मी यामध्ये टाकून मी छान व्यवस्थित असं परतवून घेत आहे बघा. असं परतवल्यानंतर एकदमच छान असं खमंग आपल्याला वास पण खमंग येतो आणि खाण्यासाठी पण खूप छान लागतो. आता बघा कलर पण अगदी छान चेंज झालेला आहे आणि हे जे खोबरं आहे हे देखील व्यवस्थित असं छान असं परतलं गेलेलं आहे. व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे तुम्ही पाहू शकता. आता बघा यामध्ये मी आता गरम पाणी घालून घेणार आहे. तर माझा जेवढा तांदूळ होता त्याच्या मी चौपट पाणी हे गरम करून घेतलेलं आहे, कारण माझा तांदूळ इथे जुना होता, म्हणजे खूपच जुना होता, त्यामुळे मला इथे पाणी जास्त लागलेलं आहे आणि आमच्याकडे अगदी असा मऊ लुसलुसीत भातच आवडतो, त्यामुळे मी इतकं पाणी यामध्ये टाकून घेत आहे. वरती मला थोडंसं अजून पाणी लागलेलं आहे, ते देखील मी इथे टाकून घेणार आहे. मी एका साईडला पाणी हे गरम करून घेतलेलं आहे. असं गरम पाणी जर घेतलं तर आपला भात पण एकदम छान असा पटकन शिजतो. पहा मी आता यामध्ये सगळं पाणी हे घालून घेत आहे आणि छान आपल्याला हा भात शिजवून घ्यायचा आहे एकदम मोकळा आणि कलर पण आणि वास पण इतका अगदी म्हणजे किचनमध्ये खूपच छान आणि त्या नारळाचा आणि मसाल्यांचा वास खूपच सुंदर सुटलेला आहे. पहा मी अजून पाणी घालून घेत आहे यामध्ये आणि छान असा मस्त परतवून घ्यायचा आहे आपल्याला. गॅस आपला हा लो मिडियमवरच पाहिजे. आणि आता मी इथे एक वाटी जो गूळ घेतलेला आहे किसून ते देखील आपल्याला यामध्ये टाकून घ्यायचं आहे आणि सगळं व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. जसजसं आपला हा गूळ विरघळत जाईल तस तसं आपल्या भाताचा कलर पण एकदम छान येईल बघा, एकदम मस्त एकदम छान असा वास येईल आणि एकदम छान असा मस्तपैकी आपला हा भात शिजेल. नारळ आणि गूळ हे एकत्र कॉम्बिनेशन खूपच छान आहे, त्यामुळे आपला भात हा अगदीच चविष्ट लागेल. आता यामध्ये मी साजूक तूप पुन्हा 2 चमचे घालून घेत आहे. याने आपला भात एकदम छान असा मऊसूत होऊन जाईल बघा आणि एकदम असा खमंग लागेल. एक वाटी हे मेजरमेंट खूप योग्य आहे. तुम्हाला पण जास्त जर अजून गोड हवा असेल तर तुम्ही यामध्ये थोडासा गूळ अजून वाढवू शकता.
बघा, पण हा एक वाटी गूळ एकदम छान मेजरमेंट आहे. आता इथे मी अजून छान कलर येण्यासाठी मी इथं दूध गरम करून घेतलं होतं. मग त्यामध्ये काही मी केशरच्या काड्या ह्या भिजत घातलेल्या होत्या. केशरच्या काड्याने काही एकदम फ्लेवर पण खूप छान येतो आणि कलरही एकदम सुंदर येतो. जर तुम्हाला इच्छा असेल तर तुम्ही टाकू शकता किंवा हे सगळं ऑप्शनल आहे, नाही टाकलं तरी चालेल, पण खूपच सुंदर असा कलर येतो. बघा, आता हे सगळं व्यवस्थित आपल्याला छान असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि वाफ काढून घ्यायची आहे. 5-1 मिनिटं छान वाफ काढून घेतल्यानंतर यामध्ये अगदी थोडंसं मीठ घालून घ्यायचं आहे किंवा कुठल्याही गोडाचा पदार्थ जर असला त्यामध्ये अगदी थोडंसं मीठ घातलं की त्या पदार्थाची चव अगदीच लज्जत येते, एकदम छान होतो तो पदार्थ. त्यामुळे इथे मी अगदी चिमूटभर मीठ घालून घेत आहे. बघा, आपला हा भात एकदम छान असा मऊ लुसलुशीत तयार झालेला आहे, तुम्ही पाहू शकता. आणि गुळाचा कलर देखील खूप सुंदर आलेला आहे, एकदम छान. आता यामध्ये आपण गूळ घातलेला आहे, त्यामुळे इथे मी जायफळ हे किसून घालणार आहे आणि आपण आधी वेलची घातलेली आहे. आता इथे फक्त मी जायफळ किसून घालणार आहे व पुन्हा 5 ते 7 मिनिटं मी ही पुन्हा वाफवून घेणार आहे. इथे आपला भात एकदम छान मस्तपैकी तयार होणार आहे. आता याला छान वाफ काढून घ्यायची आहे. बघा, 5 ते 7 मिनिटं छान आपल्याला वाफ काढून घ्यायची आहे. आपला भात एकदम छान तयार होईल आणि जायफळाचा वास आणि गुळाचा वास खूपच सुंदर सुटलेला आहे. इथे मी माझ्याकडे केळीचं पान नसल्यामुळे इथे माझ्याकडे हळदीचं पान आहे. ह्या हळदीच्या पानावर मी हा भात एका वाटीमध्ये टाकून हा नैवेद्यासाठी सर्व करणार आहे. बघा किती सुंदर अगदी कलर पण खूप छान आलेला आहे भाताचा आणि त्यात हे हळदीचं पान एकदम कॉम्बिनेशन छान आहे, तर नक्की करा. चला तर मग धन्यवाद.